व्यवस्थेच्या नाकर्तेपणामुळे शेतकरी राजा किती लुटला जातोय आणि कृषी मंत्री परदेशात जातात, परदेशातून येतात आणि वराती मागून घोडे नाचवतात, हा संपूर्ण प्रकार आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. परवाला संध्याकाळी कृषी मंत्र्यांचा व्हिडिओ बघितला, ते म्हणे आपण एक बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये असे कडक आदेश दिलेले आहेत की कुणीही बियाण्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करता कामा नये, बियाण्यामध्ये आर्थिक फसवणूक न करू नये किंवा चढ्या भावानं बियाणं विकू नये किंवा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बियाण्याची उपलब्धता किती आहे त्या ठिकाणी संपूर्ण बियाणं शेतकऱ्यांना उपलब्ध होईल अशा पद्धतीचं ते बोलले. त्यानंतर ते असं म्हणाले की आपण एक व्हॉट्सअप नंबर देतोय, त्या नंबरवर शेतकऱ्यांनी तक्रारी पाठवायच्या आहेत, त्या शेतकऱ्याचं नाव गुपित ठेवलं जाईल आणि संबंधितावर कडक कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीचं कृषी मंत्री म्हणालेले आहेत. परंतु मला सांगा, माणूस मेल्यानंतर त्याला कुठलंही इंजेक्शन दिलं तर ते काही फायदा आहे का? मग शेतकऱ्यांनी बियाणं घेतल्यानंतर त्याची संपूर्ण लूट झाल्यानंतर कृषी मंत्री परदेशातून आल्यानंतर या बैठकी होत असतील तर त्याचा काही अर्थ आहे का? काहीच अर्थ नाहीये त्याच्यामध्ये. कृषी मंत्री साहेब, तुम्ही जो व्हिडिओ मटाचा व्हिडिओ येतो महाराष्ट्र टाइमचा, त्याच्यामध्ये कृषी मंत्री संपूर्ण माहिती देत आहेत, त्याच्या खाली शेतकऱ्यांच्या कमेंट्स आहेत. मी काही कमेंट्स लिहिले आहेत ज्या स्क्रीनवर दाखवतोय. परभणीची कमेंट आहे, आठशे पन्नासची बॅग बाराशे ते पंधराशेला आणि बिल मात्र आठशे पन्नास रुपयाचं दिल्या जातंय. अशा पद्धतीचं जर तुमच्या राज्यामध्ये होत असेल तर तुम्हाला कृषी मंत्री पदावर बसण्याचा नैतिक अधिकार आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये अजित सीडचं काय झालं? त्यानंतर सोयाबीनमध्ये दरवर्षी नवनवीन कंपन्या प्रचंड मार्केटमध्ये येतात. सोयाबीनमध्ये विश्वासार्हता असलेली महाबीज सोडली तर इतर कंपन्या का मोठ्या झाल्या नाही? म्हणजे फसवणूक करणं हा एक कलमी कार्यक्रम आहे का? व्यापाऱ्यांकडनं बियाणं घेणं, ते चांगलं क्लिनिंग ग्रेडिंग करणं आणि ते कुठल्या तरी व्हरायटीच्या नावाखाली विकणं हा सर्रास धंदा चालला, याच्यामध्ये तुम्ही पण सहभागी आहे का? इथं मला अनेक शेतकऱ्यांचे फोन येतात, आम्ही आमच्या लेवलवर त्या ठिकाणी काम करतो. ते शेतकरी सांगतात की बा चढ्या दराने हे करतायत, तर आम्ही त्या ठिकाणी त्या कृषी केंद्र चालकाला त्याच्यावर दबाव आणतो, त्याला बोलतो, परंतु कृषी केंद्र चालक म्हणतो की आमच्यावर काय कारवाई करायची ते करा. कृषी अधिकारी ऐकत नाहीत, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना वारंवार फोन करा, ते फोन घेत नाहीत. त्यानंतर कधीतरी फोन घेतात तर ते म्हणतात की थोड्या वेळानं बोलतो, मीटिंगमध्ये आहे. म्हणजे ही कार्यतत्परता तुम्ही दाखवत नाहीत, क्वालिटी कंट्रोल काय करतंय, या सगळ्या गोष्टीवर तुम्ही जर एक चांगली बैठक घेतली आणि चांगलं यांना टाईट केलं तर संपूर्ण शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा त्याचा आर्थिक होऊ शकतो. परंतु ते तुम्हाला करायचं नाहीये, तुम्हाला फक्त फॉर्मॅलिटी कंप्लीट करायची आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांनी बी बियाणे खते सगळं घेतलेलं आहे आणि ते घेतल्यानंतर तुम्ही तुमचा व्हॉट्सअप नंबर देताय, तुम्ही त्या ठिकाणी बियाण्याची उपलब्धता करून देतो म्हणताय, तर हे तुमचे वराती मागून घोडे नाही आहेत का? तुम्ही कृषी मंत्री होता, तुम्हाला माहित नाही का? तुम्ही स्वतःला शेतकऱ्याचा मुलगा म्हणता, तुम्हाला माहित नाही का खरीपाच्या तोंडावर त्या ठिकाणी शेतीचे कामं असतात, शेतीच्या निविष्ठा खरेदी करावं लागतात, हे तुम्हाला माहित नाही का? मग असं असताना तुम्ही परदेशात कसे जाऊ शकता? बरं, तुम्ही आधी आढावा बैठक का घेतली नाही? आपल्याकडे बियाणं किती उपलब्ध आहे, कुठल्या कंपनीचं बियाण्याची कशी मागणी असते, दरवर्षी किती पुरवठा असतो, यावर्षी किती कोणा उत्पादन घटवलंय, कोणा किती वाढवलंय, त्याची अफरातफरी आपल्या म्हणजे त्याचा आपल्याला नेमकं कसं व्यवस्थापन करावं लागेल, हे तुम्ही काहीच का केलेलं नाहीये? मग त्या ठिकाणी तुम्ही निव्वळ आयुक्तांवर कारभार सोडत असाल तर मग आचारसंहिता लावलेली काय वाईट आहे? त्यामुळं या कृषी मंत्र्यांचा म्हणजे dhananjaymundhe हा माणूस खूप ऍक्टिव्ह तसा, त्या माणसाचा आम्ही फॅन होतो, परंतु त्यांचे जे मध्ये मध्ये दोन चार प्रकरणं घडले तेव्हापासून त्या माणसाचं सगळं संतुलन बिघडलेलं आहे. इतर प्रस्थापित लोकांसारखा हा माणूस सुद्धा आता मंत्रिपदावर फक्त मिरवायच्या कामी राहिलेला आहे. हा माणूस कुठल्याही प्रकारचा शेती किंवा शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून वागायला तयार नाही आणि ऍक्शन मोडवर बिलकुलही नसतो. त्यामुळं यांचे दा खायचे दात दाखवायचे दात वेगळे आहेत आणि शेतकरी याच्यामध्ये लुटला जातोय. मग तो आधीचा कृषी मंत्री असो, काँग्रेसच्या काळातला कृषी मंत्री असो, आताचा असो किंवा उद्या परत दुसरे कोणा सरकार येईल तो कृषी मंत्री असो, हे सगळे एकाच माळीचे मणी होतात. हे आपल्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे आणि शेतकरी यांच्या विरोधात आवाज उठवत नाही. हे सगळ्यात याच गोष्टीचा हे सगळेजण त्या ठिकाणी फायदा घेतात. धन्यवाद.